36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक जागृती अभियानांतर्गत मध्यवर्ती बसस्थानक आयोजित करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी तथा जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद अध्यक्ष श्री अस्तिक कुमार पांडे यांच्या पुढाकाराने जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद सचिव श्रीमती वर्षाराणी भोसले यांचा आणि सहआयुक्त अन्न आणि औषध प्रशासन आणि उपनियंत्रक वैधमापन शास्त्र औरंगाबाद जिल्हा यांनी आयोजन केलं होतं. अभियानांतर्गत ग्राहकांना माहिती पुस्तकाचं वाटप करण्यात आलंय. सहआयुक्त अन्न भुजबळ साहेब तसेच सहआयुक्त औषध प्रशासन गिरीश हुकरे, सहआयुक्त मैत्रे sir, Sale sir, Kulkarni sir, Jeevan Jadhav sir, Shrimati Jadhav, Shrimati Jyotsna Jadhav आणि उपनियंत्रक रमेश दराडे, निरीक्षक काकासाहेब बोराळे, राम घोडके सर यांनी विशेष प्रयत्न केले. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद महाराष्ट्र शासन अशासकीय सदस्य अनवर अली यांची उपस्थिती होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.